कांद्याची पात न आवडणाऱ्यांना सुद्धा आवडीने अगदी बोटासहीत प्लेट सुद्धा चाटून खातील अशी ही नवीन पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी कशी करायची आहे हे दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूपच छोटा व्हिडिओ आहे आणि महत्त्वपूर्ण टिप्स स्किप होतील, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर बेसन पिठाचा वापर करत हे तर मस्त आपली कांद्याची भाजी आपण बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर बघू शकता या ठिकाणी मी हिरवी कवळी एक अख्खी जुडी कांद्याची पात घेतलेली आहे. आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यानंतर बारीक चिरून घ्यायचं आहे आणि जे कांदे आहेत कांद्याच्या पातीचे ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे, ते सुद्धा अजिबात एकही कांदा वाया घालवायचा नाही आहे, कारण कांद्याच्या पातीचे जे कांदे असतात ते अगदी कवळे असतात आणि ते भाजीत मस्त लागतात, त्यामुळे ते जरूर घ्यायचं आहे. चला तर मग आता भाजी कशी करायची ते पाहू. कढईमध्ये एक डावभर तेल तापत घातलेलं आहे, थोडेसे जिरं आणि मोहरी घालायचे आहेत फोडणीमध्ये आणि तडतडले की मग हळद घालायचं आहे, थोडीशी चुटकी बरंच, अगदी पाव चमचाच हळद घातलेला आहे. आणि त्यानंतर हे कांद्याची पात घालूया बारीक चिरलेली आणि त्यावरती चिरलेला कांदासुद्धा घालूया. तर आता हे व्यवस्थित परतून घेऊयात. तर जास्त प्रोसेस न करता अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मस्त इथं भाजी कशी तयार करायची आहे दाखवत आहे. तर आणखीन पण सांगते, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर काय होतं बघा, शेंगाच्या कुटातले किंवा डाळीतले भाजी करून करून तेच तेच प्रकारे करून कंटाळा येतो, खाणाऱ्यालासुद्धा कंटाळा येतो. आणि खरंच तर तुम्हाला एक गॅरंटी देऊ शकते मी 100% बघा, कांद्याच्या पातीतली जे शेंगाच्या कुटातली आणि जे मुगाची, काही जण मुगाची डाळ वापरून ही भाजी करतात, पण बघा शेंगाच्या कुटातली आणि डाळ वापरलेली भाजी ह्याच्यापेक्षा ही भाजी अगदी तुपटी चुपटीने चविष्ट लागते. ते अगदी युनिक पद्धत आहे, नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. जर तुम्ही ही भाजी एकदा का बनवलं तर कायम हीच भाजी तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल, ह्याच पद्धतीने तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल. तर बघू शकता झाकण ठेवून हे तर एक 3-4 मिनिटासाठी शिजवून घेतलं होतं. परत एकदा झाकण ठेवून हलवून आणखीन एकदा 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं आणि व्यवस्थित हे भाजी एक 5 ते 6 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कुठंही पाणी अजिबात घालायचं नाही, पाण्याचा एकही थेंब घालायचं नाही, कारण कांद्याच्या पातीत खूप त्याच्या अंगाशीच पाणी राहतं आणि त्यामध्येच भाजी शिजते. आणि गॅस मात्र मध्यमच ठेवायचं आहे, अगदी बारीकपेक्षा थोडासा मोठा करायचा आहे गॅस, जास्त मोठा अजिबात करायचं नाही. मस्त बारीकवरती भाजी शिजवून घ्यायचं आहे. आता बघा ह्यामध्ये चवीपुरतं लाल तिखट आणि मीठ आणि चवीपुरतं म्हणजे अगदी अर्धा चमचा साखर घातलेला आहे. साखरेने मस्त छान चव येते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा ह्यामध्ये मी लाल तिखटचा वापर केलेले आहे 1 चमचाभर. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता बघा साधारणपणे एक जुडीला 4 ते 5 चमचे इथं बेसन लागणार आहे. आता हे बेसन ह्या भाजीवरती पेरायचं आहे. ही भाजी बुडेपर्यंत ह्यावरती असं ही बेसन टाकून घ्यायचं आहे. बघा हातानेच असं पसरून घ्यायचं आहे.
हाताने व्यवस्थितपणे सारखं पसरलं जातं आणि अंदाजसुद्धा येतो. आणि बघा म्हणजे असं पूर्ण भाजी बुडेपर्यंत असं बेसन ह्यावरती घालून घेतलेलं आहे. आता मस्त हे बेसन एकजीव करत परतून घ्यायचं आहे. पालेभाज्या असतात, पालेभाज्या शिजून हे कमीच होतात, त्यामुळं बघा बेसन पीठ घातल्यानंतर चांगली पुरेशी भाजी होते, भरपूर भाजी होते आणि चवीलासुद्धा अप्रतिम चव येते. आता छान असं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बघा कांद्याची पात ऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी मेथीची भाजीसुद्धा सेम ह्याच पद्धतीने केली तर अप्रतिम होते. मेथीची भाजी आणि ही कांद्याची पात सेम पद्धतीने मी करते, मस्त होते. व्यवस्थित परतून झालेली आहे भाजी. आता दणदणीत एक मस्त वाफ येऊ द्यायचा आहे, जेणेकरून बेसन छान शिजेल. अगदी काही वेळ लागत नाही, 1 मिनिटाच्या आत इथं बेसन वाफवलं जातं. तर बघू शकता मस्त बेसन इथं शिजलं गेलेलं आहे. अगदी 1 मिनिटाच्या आतच छान इथं वाफ आलेली आहे. गॅस मात्र बारीकच ठेवला होता. आता बघा आणखीन एकदा झाकण ठेवून आणखीन काही वेळेस ही भाजी वाफवून घेऊया, कारण ह्यातलं जे ओलसरपणा आहे ते पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. बेसनमधलं जे ओलसरपणा आहे ते पण बघा तुम्हाला ओलसरपणा हवा असेल तर तुम्ही आता लगेचच गॅस बंद करू शकता, कारण बेसनही शिजलेलं आहे, भाजी परफेक्ट शिजलेली आहे. पण कोरडी भाजी हवी असेल तर तुम्हाला थोडासा असा कोरडा पण हवा असेल तर तुम्ही आणखीन थोड्या वेळ गॅस चालू करून ही भाजी वाफवून घेऊ शकता, कारण बघा कोरडीसुद्धा खूप छान लागते भाजी. तर मस्त इथं कोरडी भाजी आपली तयार झालेली आहे. वा परफेक्ट. तर गरमागरम सर्व करायला काही हरकत नाही. चपातीबरोबर, फुलक्याबरोबर, भाकरीबरोबर, कशावरही भाजी मस्त चविष्ट युनिक लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.